महाराष्ट्रातील मराठी साहित्याच्या सामाजिक, सांस्कृतिक इतिहासातील व ज्ञान चळवळीतील सुवर्णाक्षरांनी लिहिले गेलेले नाव म्हणजे साहित्यरत्न AnnabhauSathe. आपल्या साहित्य सेवेद्वारे मराठी साहित्याचा अवकाश जागतिक पातळीवर नेण्याचे आणि मराठी साहित्याची पताका 1950च्या दशकापासूनच आंतरराष्ट्रीय स्तरावर दिमाखात फडकवण्याचे महत्तम राष्ट्रीय योगदान देणाऱ्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन. भारतीय साहित्य व्यवहाराचा 1950च्या दशकातील व्याप्तीचा विचार करता आशिया खंडातील पहिले नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर, मुल्कराज आनंद, राजाराव आदी साहित्यिकांनी आपल्या दर्जेदार इंग्रजी साहित्य निर्मितीद्वारे भारतीय साहित्याची पाश्चात्य जगात ओळख दृढ केली होती. परंतु एखाद्या प्रादेशिक भाषेतून लेखन करणाऱ्या लेखकाचे साहित्य इतर भारतीय भाषांमध्ये किंवा जागतिक परकीय भाषांमध्ये भाषांतरित होणे ही त्या साहित्यकाराचा आणि त्या प्रदेशाच्या सकस वैचारिक परंपरेचा मोठा बहुमान म्हणावा लागेल, जो AnnabhauSathe यांच्या रूपाने महाराष्ट्राला मिळाला. 1 ऑगस्ट 1920ला सांगली जिल्ह्यातील Wategaon येथे जन्मलेल्या AnnabhauSathe यांचे Wategaon ते मुंबई हे स्थलांतर रोजगार शोधातून झाले खरे, परंतु शाळा महाविद्यालयामधील कोणत्याही औपचारिक शिक्षणाची शिदोरी न मिळालेल्या AnnabhauSathe जीवनानुभवांच्या जोरावर व स्वतः ज्ञान प्राप्त करून मराठी साहित्यातील नवतेचे निर्विवाद नवाब बनले. 35 कादंबऱ्या, 22 कथासंग्रह, 3 नाटकं, 1 प्रवास वर्णन, 13 लोकनाट्य, 10 पोवाडे असे एकूण 92 अचंबित करणारे साहित्यविष्कार अण्णाभाऊंनी निर्माण केले. जाती विषमता, वर्गीय विषमता आणि आर्थिक विषमतेची झळ स्वतः भोगली असल्याने ग्रामीण व नागर जीवनाच्या स्वानुभवातून यथार्थ चित्रण केले. स्वतःच्या वैशिष्ट्यपूर्ण 92 साहित्यिक कृतीतून अण्णाभाऊंनी सामाजिक उतरंडीतील तळागाळाशी असणाऱ्या मार्जिनवरून सेंटरमध्ये आणले व त्या नायक नायिकांच्या रूपाने दलित साहित्याचे बीजारोपण व मध्यमवर्गीयांच्या भोवतीच घिरट्या घालणाऱ्या साहित्य प्रवाहाला दलित वंचित समाजाच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. अण्णाभाऊ तळागाळातील नायक नायिका यांना नेतृत्व संधी देऊन जाती व्यवस्था जुगारून नेतृत्वाचे डिसेंट्रलायझेशन करतात आणि भारतीय वारकरी चळवळीप्रमाणेच सर्वसमावेशक नेतृत्वाची संकल्पना सर्वप्रथम अंमलात आणतात. हे अण्णाभाऊंची कृती एकाच वेळी अनेक पातळ्यांवर समाज साधण्याचे काम करते. महाराष्ट्रातील कला, संस्कृती, साहित्य, कामगार चळवळ व संयुक्त महाराष्ट्र चळवळीला बळ देणारे असे अण्णांचे साहित्य ठरले. म्हणूनच या योगदानाची दखल जागतिक स्तरावर देखील घेतली गेली आणि जगभरातील शोषित जनतेशी नाळ जोडणाऱ्या अण्णांच्या साहित्यात रशिया, चीन, जपान आणि कोरिया या देशांबद्दल विस्तृत लेखन आढळते. यामुळे एकंदरीतच अण्णाभाऊंचे साहित्य जणू साहित्य सौंदर्याचे नवं मापदंड बनले आहे. अण्णाभाऊंचा लेखन काळ हा सामाजिक, राजकीयदृष्ट्या प्रचंड घडामोडीचा होता. ब्रिटिशांविरोधात उभारलेले भारतीय स्वातंत्र्य लढा, कामगार चळवळी, दुसरे जागतिक महायुद्ध, संयुक्त महाराष्ट्राचा लढा व नवमहाराष्ट्र चळवळ अशा सामाजिक परिस्थितीत स्वतःचा चरितार्थ आणि उपेक्षा हालापेष्टांचे जीवन जगत असतानाही 1942 ते 1969 या केवळ 29 वर्षांच्या कालावधीत अण्णाभाऊंनी जागतिक मानवतावादी साहित्याचा निर्मळ साहित्य झरा जगाला दिला. सुरुवातीला मार्क्सवादाकडे झुकलेले अण्णाभाऊ नंतर आंबेडकरवाद स्वीकारतात आणि भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये आंबेडकरवाद हा इतर कोणाहीपेक्षा सर्वात प्रभावशाली आहे असे प्रतिपादन अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून आणि कृतीतून केलं आहे. अण्णांचे मास्टरपीस फकीरा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्या झुंजार लेखणीस अर्पण करतात, ज्यामधून भारतीय राज्यघटना, Annihilation of Caste, Buddha and his Dhamma, The Problem of Rupees सारख्या दैदिप्यमान साहित्यकृतीची निर्मिती झाली. याचबरोबर बाबासाहेबांच्या चळवळीचा सच्चा पाईक म्हणून ते लिहितात, जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव. जरी अण्णांच्या साहित्याचा केंद्रबिंदू हा कायम समाजाच्या परिघाबाहेरचा वंचित मानवी समाज असला तरीही अण्णाभाऊंचे साहित्य प्रादेशिक अस्मितेच्या पुढे जाऊन राष्ट्रीय विचारांची मांडणी करतच विस्मृतीत गेलेल्या समूहांना सोबत घेऊन वैश्विक समाजाला जोडण्याचा संस्कार करते. म्हणून अण्णांचे साहित्य भारतीय संत परंपरेतील कबीर, तुकाराम, मीरा यांच्याबरोबरच अमेरिकेतील Zora Neale Hurston, Sojourner Truth, Monto, Pablo Neruda, Ismat Chughtai, Aldous Huxley यासारख्या असंख्य आंतरराष्ट्रीय असामान्य प्रतिभा लाभलेल्या साहित्यिकांबरोबरच समजले जातात. अण्णाभाऊंनी त्यांची लेखणी मराठी साहित्य जगतालाही पूर्ण परिचित नसलेल्या परंतु महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या शोषितांच्या आयुष्यातील अंतरंग जसेच्या तसे उलगडून दाखवण्यासाठी झिजवली. स्वतः अण्णाभाऊंना त्यांच्या जिवंतपणी मराठी साहित्यिक म्हणून, व्यक्ती म्हणून उपेक्षेला सामोरे जावे लागले तरी AnnabhauSathe हे मराठी साहित्याच्या आजपर्यंतच्या इतिहासातील एकमेव असावेत ज्यांनी त्यांच्या साहित्याचा वैश्विक प्रवास स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला आहे. 1961 साली अण्णाभाऊंना रशियातील इंडो सोव्हिएत कल्चरल सोसायटीचे दुसऱ्यांदा निमंत्रण आले. तेव्हा रशियातील जनतेसमोर जेव्हा जेव्हा अण्णाभाऊ गेले तेव्हा रशियन लोकांनी त्यांच्या साहित्यावर किती प्रेम केले याची अण्णांना परिचिती येत होती. अण्णांच्या साहित्याचा आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक साहित्यिक, लेखक, नाटककार व अनुवादकांनी असा जय जयकार केला, ज्याचा परिपाक म्हणून अण्णांचे साहित्य जर्मन, पोलिश, झेक रिपब्लिक, रशियन, इंग्रजी अशा जगातील अनेक जागतिक व हिंदी, तेलुगू, कन्नड, तमिळ, मल्याळम या भारतीय भाषांमध्ये भाषांतरित झाले. भारतीय साहित्य निर्मात्यांमध्ये मराठी भाषा व मराठी साहित्य यांना कायम प्रतिष्ठा प्राप्त देण्याचे मोलाचे कार्य करणाऱ्या नगण्य मराठी लेखकांपैकी अण्णाभाऊ हे एक आहेत. यामुळे मराठी साहित्यकारांच्या मांदियाळीमध्ये मराठीला 1950च्या दशकापासून ते आजपर्यंत साता समुद्रपार सन्मान मिळवून देणारे साहित्यिक म्हणून एकमेव AnnabhauSathe होते, हे निर्विवादपणे मान्य करावे लागेल.